पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिनांक 9 मे 2025 रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY. Mujawar, police उपनिरीक्षक Bharat Bhosale, PSI Viju Gaikwad, police head constable Mangesh Rokade, police constable Ramkrishna Khedkar यांच्या पथकानं गोपनीय मिळालेल्या माहितीच्या आधारे ओझेवाडी येथील नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करताना एक लोखंडी टिप्पर, त्याचा क्रमांक तसेच एक जेसीबी मशीन अवैध वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात येणारे असे एकूण 4 ब्रास वाळू, एकूण किंमत 45,24,000 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. सदर अवैध वाळू चोरी प्रकरणे आरोपी मंगेश बाबूराव जाधव राहणार सिद्धेवाडी आणि विजय लहू भोसले राहणार पुळूज, जेसीबी टिप्पर चालक असे 4 जणांविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे BNS act कलम 303, BNS act कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY. Mujawar, police उपनिरीक्षक Bharat Bhosale, PSI Vijay Gaikwad, police head constable Mangesh Rokade, सदर police head constable Mangesh Rokade, police constable Ramkrishna Khedkar यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे. पुढील तपास पंढरपूर तालुका पोलीस करीत आहेत.